नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपलं Aruna's Recipe या यूट्यूब चॅनेलला स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मुरमुऱ्याचा चिवडा, साधा आणि सिंपल. तर हे पहा, मी मुरमुरे घेतलेले, 1 किलो मुरमुरा आहे आणि तो मी चाळून घेतलेला आहे छान, कारण त्यात कचरा वगैरे खूप असतो, त्यामुळे चाळून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे पहा, मी घेतलेले आहेत मक्याचे पोहे 1 वाटी. इथे आपली डाळ घेतलेली आहे, भाजकी डाळ, आणि शेंगदाणे घेतलेले आहेत, खोबरं आहे, कढीपत्ता आहे आणि मिरची आहे. तर आता आपण बनवूया मुरमुऱ्याचा चिवडा. तर इथे आपण मक्याचे पोहे तळून घेणार आहोत पहिले. छान असे तळून तेल कडक तापलेलं आहे. तर इथे आपण छान असा मक्याचा चिवडा तळून घेतलेला आहे, फार कुरकुरीत झालेला आहे. छान असे खरपूस भाजून घ्यायचे शेंगदाणे आपल्याला. मंडळी, तुम्हाला चिवडा नक्की आवडेल. आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे पहा, आपले शेंगदाणे खूप छान असे खरपूस भाजलेले आहेत, दिसत असतील तुम्हाला. आपण इथे डाळ पण छान भाजून घेतलेली आहे खरपूस अशी. इथे आपण पहा लालसर खोबरं भाजून घेतलं. लालसर का भाजायचं तर जास्त दिवस चिवडा राहिला तरी खोबरं खराब होत नाही. आणि इथे आपण कढीपत्ता तळून घेऊयात. आता कढीपत्ता छान असा कडक होऊन द्यायचा आहे. आपण इथे बघा कडक छान असा कढीपत्ता तळून घेतलेला आहे, खूप कडक झालेला आहे तो.
इकडे घ्या थोडं. असं म्हणजे इकडं झाऱ्यातून इकडं असं हे करा. हा.
तर पहा इथे आपण जिरी मोहरी ती पण तळून छान अशी घेतलेली आहे. कढीपत्ता, मिरची, डाळ, शेंगदाणे, खोबरं सगळं आपण याला मिक्स करूयात आता.